आम्ही लोक उठल्या आंघोळी केली आणि डायरेक्ट जेवायलाच बसलेलो आहोत. मम्माने नाही जेवण.
घेऊन गेल तेव्हा पण फॉर्म भरून दिलेला की काय झालं तर तुम
गुड मॉर्निंग. आज आहे आमचा सेकंड डे गावी आणि आम्ही लोक उठल्या आंघोळी केली आणि डायरेक्ट जेवायलाच बसलेलो आहोत. मम्माने नाही जेवण. इकडे मम्मीने पिठलं बनवलंय आणि भाकरी सुद्धा बनवली आहे. आणि आता आम्ही लोक जाणार आहोत कुंभरमासला, कारण मंगेश काकाचं लग्न होतं आणि त्याचा आज गोंधळ आहे म्हणून.
आणि कोणाचं मंगेश काका आणि
पण गप हा आणि मंगेश काका आणि गणपत दादाचं पण पण गोंधळ संध्याकाळी आहे. तर आम्ही लोक आता सकाळी दुपारी जातो आता आम्ही लोक, कारण मग नंतर मग यायला आम्हाला उशीर होईल म्हणून. चला मग आपण लोक जेवून जाऊ, जेवून घेऊया, कारण आम्ही लोक चालत जाणार आहोत म्हणून एनर्जी पाहिजे. आता आम्ही लोक जेवतोय. जेवतोय. चला.
हाय. पाठून हाय इथे. ये देखो कौन सा रास्ता है बापरे.
चेक नाका आहे.
चेक नाका, चेक नाका, चेकिंग करके जाओ.
हा डोंगर कुठचा आहे मग? सो गाईज, मी घेऊन चालले सगळ्यांना. हरवले तर नदीमध्ये.
जंग जंगल सफारी ना.
हा. पागल कॉलेजला जाते ती. मी नाईट मध्ये दोन वेळा बसले. बघितलं मम्मी, हे बघ गवती.
साप सुकलेला, खाली पडला सुकलेला साप.
हा सुकलेला साप. चला बघूया.
दाखव बघू दे. न्यू काय न्यू आपला काय बोलते?
आळू आळू आलू.
आलो आलो. हा बघा आता.
मुंग्यांचं जे पिल्लं असतं ना, मग काय होतं, पाय होत होता ना म्हणून. माहिती माहिती लोक पांडुकाका पूजा करायला येतात ना डोंगरामध्ये, ते तिकडं इथं डोंगर करतो, ह्या डोंगरावर येतात. हा, तर खूप मोठा डोंगर आहे, तिथे येतात ते. हे सर्व पाण्याचं आपल्याकडे तिकडे.
तिथं फणस पिकलाय.
पुढे हा का?
आता नंतर बघू, चल येत.
नंतर कोण ठेवला नाही मग?
तर कोण येतं इथं?
पुढे पिकलाय मग ताई लक्षात ठेवा, फणस
सर्व घ्या. लिस्ट बनवून
दादा काढूया, काढून साईडला ठेवूया ना.
पिकलाय.
नाही, नंतर किंवा कोण नाही तिथे.
लिस्ट बनवून ठेवायला पाहिजे होती काय? जांभळं, आलू.
करवंद. आता कोण येतंय फाट्याना?
हा.
थोडीशी घेऊन जरा, आमच्याकडे फाटीच नाही. ही मस्त पेटील भुरभुर भुरभुर.
मम्मी काय काय नेणार आहेस मम्मी?
चल सगळं तुम्ही मदत करा.
तू नाही बाबा, ते बघ, ते दोघं आहेत ना कोणतरी.
पहिली लोक या यायची तिकडे सगळी फाट्याना, अशी सगळं तोडून बुडून घेऊन जायची.
कोण नाहीये.
आता नाही हेच असेल बा, इथून वर चढलं झालं ना. पुढे पण मला वाटतं एक आहे त्यांची धस.
हां, पुढंच आहे तिथं.
हाय हाय पुढे पण वाटते. किती वर्षाचं आलोच नाही तर. मी एकदा आलेली त्यांच्या करुणाच्याच लग्नाला वाटतं, काय माहिती.
हे हे हे
हा कोकमीची ती कोकम बरोबर.
त्यांना उभी उभी असते ना कोकमची झाडं.
हम्म.
तेव्हा किती फाटी भेटीन, बाप रे.
माझी ट्रेकिंग होईल, मीच जात होती खाली आता. पूर्वी हाय.
हरिहरेश्वर फोर्ट. हरिहर
हरिहर ना?
बापरे, माझी एक चप्पल आहे ना, मी खराब केली.
तुम्ही कुठे गेलेले? हरिश्चंद्र. हरिश्चंद्र तो स्टेट आहे की हरिहर तो स्टेट आहे एकदम?
हरिहर स्टेट आहे, हरिश्चंद्र ते अ, शिवलिंग आहे, कळसुबाईला मंदिर आहे.
हा.
स्वामी हरिश्चंद्र.
ते रोप वगैरे बांधतात की असं?
ट्रिपल आणायला पाहिजे होती, चप्पल खराब.
तुम्ही दुसरी चप्पल आणली साधी, मी शूज घालून आली.
नाही, ट्रिपल आणायला पाहिजे होती, चप्पल खराब.
मला ना हे बुटात ना कम्फर्टेबल वाटतं.
हा, हे हा
मी मुंबईला पण तेच घालते. कामावर यायला जायला ना कम्फर्टेबल वाटते.
बोल पूर्वी.
कसं आहे तुझं म्हणताय?
ट्रेकिंगला आलेली सगळी दमले, आता पाणी पितात.
आता आम्ही लोक अर्ध कुंभलमा चढलेलो आहोत.
हे बघ मी कुठे चढते आता.
थकलोय म्हणून आता
आता चढतायत.
या इथं बसा, इथं बसा, इथं बसा तुम्ही.
सगळे पाणी पित आहेत. थांबले सर्व तिकडे.
हो आरामात.
इथं काढत नाही ना, इथं बसा या.
ये मैं अभी इधर जा रही हूँ.
हा आता बघा.
ती बघ.
खतरनाक साडी घालून ट्रेकिंग.
अभी मैं यहाँ से कूद रही हूँ.
ए बंजी जम्पिंग.
काय डायविंग, काय डायविंग.
मैं इधर जाऊँ कि इधर जाऊँ?
इधर ही आओ. दाखव खाली कुठून आलो ते.
दाखवा, खाली दाखवा.
एक लाल किल्ल्याचा फोटो काढते मी.
आता आम्ही पूर्ण जंगलातून आलेलो आहोत आणि आम्ही लोक एवढा पूर्ण डोंगर चढले, तुम्ही खाली बघू शकतात.
हे दाखवा हे.
कुठेच माणसं कुठेच नाही. ग्रिल्स बियर आणि त्या आधी ग्रिल्स बियर
अहो, काय करताय?
फोटो काढला.
अरे देवा, ते अ, गुप्त होऊन गर्दी करतायत.
हे घे.
खाली बघा, करंट आहे पूर्ण साईड, चारी बाजूने कव्हर आहे ना.
तीन साईडला आहे, एक साईडला एंट्री आहे. तिथं असं इव्हॉपरेट पण नाही होत. आणि ते एंट्री पण अर्धी आहे ना वरती आणि मग खाली जायचं.
मी त्या करवंद कोणत्या आल्या? हो हो, असं खाली आहे.
हा.
मला पण नाही.
माणसाने अशी पाणी ठेवायची.
हा.
आणि ना ह्या टायमाला काहीतरी आहे तो.
आता आम्ही लोक गावाच्या जवळ आलेलो आहोत. तुम्ही पाठी आवाज ऐकू शकतात.
जमलं.
फायनली गाव आलेलं आहे.
आता ती बघून तुला तिला असं वाटेल हे ही कसं काय इकडे.
तिला बोल, तिच्या आईला बोलली मी, आम्ही त्याच्यात जाऊ म्हटलं, तुझ्या आईला जायला.
हा.
यांची ओरिजिनल घर वाटत मला.
हा.
हे मला वाटतं हिचं घर आहे, करुणाच्या आईचं ना समोरचं.
आमच्या दादाचं लग्न इकडूनची बायको ना, बंधू बोलेकरांची मुलगी. आम्ही लग्नाला आलेलो आणि दादा बरोबर मी याची.
खाली आहे सगळं. ए ए चप्पल इकडे काढ.
ए, देवाचं बाबा चप्पल बाहेर काढा.
आता आम्ही लोक कुंभलमासा आलेलो आहोत गावात. म्हणजे बघू शकता इकडून डोंगर किती जवळ आहे.
हा. <laughs>
फणशी बिशी फोडला की काय
हा, नटी माती बिटी.
हा
करू नको कुठे.
हा हा बरोबर.
तोंडाला लागतो ना. आईचं चेहरा आणि माझा चेहरा.
ए ताई आले का ग? कविता आले, कविता आले, कविताची बहीण ना तू? मा कविता सारखीच होते. हा हा
छोट्या पपयांवर.
होय, हा?
पाठच्या दरवाजा पाठी सहा सात झाड आहेत.
अरे पण पिकलेलं आहे का?
हे बघ फणस कसे गोल आहेत.
आणि मामाचं गाव आहे.
तुला घरी गेलं तुला लागली
कोणाचं?
फणसच जास्त.
किती दिवस?
तुम्ही बघू शकता तिकडे बोरमास आहे. तिकडून समोरच्या डोंगरावरून आम्ही आलो. हे आमचं मंदिर आहे.
तेलग्यांचं घर दिसतं.
आणि तन्मयचं घर.
हा, आणि तिकडे तन्मयाचं घर आहे. मस्त.
बाजूला आलूचं झाड आहे, नाहीतर मग काटे टोचतील.
लाईन सारखी उभी आहेत ते.
बाहेर काढली तशी माझ्या पांड्याना खाली कर.
विनायकाय लंबोदराय विघ्नराजाय विघ्नाय शिवसुताय. पाणी झालं का पंचामृत होतं. पयोदधिरोतञ्चैवं मधुशर्करायुक्त पंचामृतो शिंपट्या तेळप.
काय करायचं?
कुंकुम चरणवर्णाभ्यास सर्वतो भाग्य धान्यालंकार मुख्य विधी विद्वां देवते नमो नमः. बेलोपात्र पुष्पं त्याग्रहण परमेश्वरा प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. धूपं दीपं दर्शयामि. वनस्पतिरस्यैर्भूतो गन्धाढ्यपुरुषोत्तमः अग्रे देवानः धूपोऽयं प्रतीदं कर्पूरगौरकरुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे सत्यनारायणाय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. एक पाणी घालतो, त्याच्यावर पाणी घाला. विष्णवे नमः. श्रीकृष्णाय वासुदेवाय जगन्नाथाय धनधान्य अमृताभिषेकमस्तु. पंचामृत झाला. पयोदधि पंचमधुशर्करायुक्त पंचामृत स्नानार्थं प्रतिद पुन्हा पाणी घाला. ओम देवस्य समुद्रं प्रपन्ने वरदामर्यामि स्वास्तां ब्रह्मा विष्णू स्वामी शंकर आरती.
वारी तुझे संसारी अनाथ नाथे आंबे कर्ण विचारी, वारी वारी जन्मा मरणाची वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, दुर्वर्दे दुर्वर्दे काळ देवी, जय देवी जय देवी गोविंदा आता तुझे नारी.
तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्वा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. असतं शिवं राम नारायण.
Return return.
आंघोळीच्या वेळी चक्रदेव झाकून योगेश काकांचं नाव घेतं, तुमचा मान राखू.
योगेश नाही घ्यायचं.
घालते वाकून, देऊळ वर्तनाचं नाव घेते, तुमचा वान राखू.
अरे वा, अरे वा, अरे वा.